Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय CHAWADI NEWS. Purandar तालुक्यातील बोपगाव येथे सासवड कोंढवा रोड नजीकचं भलं मोठं होर्डिंग कोसळलं. होर्डिंग कोसळल्यामुळे शेजारी असणाऱ्या ट्रान्सफॉर्मरच्या वीजवाहक तारा सासवड कोंढवा रोडवरती तुटून पडल्या. दैव बलवत्तर म्हणून थोडक्यात मोठा अनर्थ टळला. जाणून घेऊया या गंभीर दुर्घटनेबाबतीत बातमीमध्ये सविस्तर. पुरंदर तालुक्यातील बोपगाव येथील सासवड कोंढवा रोड नजीकचं भलं मोठं होर्डिंग काल रात्री झालेल्या वादळी वारा व मुसळधार पावसामुळे कोसळलं. हे होर्डिंग महावीरांच्या ट्रान्सफॉर्मर शेजारी उभारण्यात आले होते. विशेष म्हणजे हे होर्डिंग प्रसिद्ध देवस्थान कानिफनाथ देवस्थानकडे जाणाऱ्या रोड नजीक व सासवड कोंढवा रोड नजीक उभारण्यात आलं होतं. हे होर्डिंग महावितरणच्या ट्रान्सफॉर्मर शेजारी उभारण्यात आलं होतं. हे होर्डिंग कोसळल्यानंतर वीजवाहक तारा तुटल्या. या तारा सासवड कोंढवा रोडवरती पडल्या होत्या. या तारांमध्ये जर वीज पुरवठा असता आणि वीज पुरवठा असताना रस्त्यावरून जाणाऱ्या वाहन चालकांच्या अंगावरती या तारा पडल्या असत्या किंवा हे भलं मोठं होर्डिंग सासवड कोंढवा रोडवरती कोसळलं असतं तर भला मोठा अनर्थ घडला असता. सुदैवाने या घटनेमध्ये, दुर्घटनेमध्ये मोठी जीवितहानी टळली आहे. परंतु या दुर्घटनेनंतर पुरंदर तालुक्यातील ग्रामीण भागातील बेसुमारपणे उभारण्यात आलेल्या धोकादायक जीवघेण्या होर्डिंगचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. ज्या ठिकाणी बोपगाव येथे हे होर्डिंग कोसळलं त्या ठिकाणी सासवड कोंढवा रोडवर मोठ्या प्रमाणावरती वाहनांची वर्दळ असते. हे होर्डिंग महावितरणच्या ट्रान्सफॉर्मर शेजारीच उभारण्यात आलं होतं. मात्र महावितरणचं याकडे मोठ्या प्रमाणावरती दुर्लक्ष होतं. एकंदरीतच काय की विशेष म्हणजे हे होर्डिंग महावितरणच्या ट्रान्सफॉर्मर शेजारीच उभारण्यात आलं होतं. मात्र महावितरणचे अधिकारी कर्मचारी यांनी याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याने मोठी दुर्घटना घडली असती. महावितरणच्या अधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्यांनी या होर्डिंगबाबत दुर्लक्ष व कानाडोळा का केला हा मोठा प्रश्न आता निर्माण झाला आहे. महावितरणच्या कर्मचाऱ्यांनी याबाबतीत कोणत्याही प्रकारची कारवाई का केली नाही? हे होर्डिंग उभारले जात असताना या होर्डिंगला थांबवण्यात का आलं नाही? या होर्डिंग मालकाला वेळीच रोखून हे होर्डिंग उभारण्यास मनाई का करण्यात आली नाही, असा संतप्त सवाल आता बोपगावच्या ग्रामस्थांकडून विचारला जात आहे. शिवाय या होर्डिंगला बोपगाव ग्रामपंचायतचा ना हरकत दाखला आहे का? या होर्डिंगचे स्ट्रक्चरल ऑडिट झालेलं आहे का? शिवाय या होर्डिंगला महावितरणचा ना हरकत दाखला आहे का? हे प्रश्न पुन्हा एकदा उपस्थित झाले आहेत. एकंदरीत काय की घाटकोपरच्या दुर्घटनेनंतर संपूर्ण राज्यातील होर्डिंगच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलेला असताना पुरंदर तालुक्यातील ग्रामीण भागात देखील मोठ्या प्रमाणावरती होर्डिंग उभारले जात आहेत. या होर्डिंगच्या सुरक्षेचा प्रश्न देखील गंभीर बनत चालला आहे. काल पुरंदर तालुक्यातील चांबळी, बोपगाव, भिवरी या भागामध्ये मोठ्या प्रमाणावर वादळी वारा व मुसळधार पाऊस झाला. यामुळे एकच नव्हे तर बोपगाव येथे 2, भिवरी येथे 2 व बापदेव घाटामध्ये 2 असे होर्डिंग कोसळले आणि या होर्डिंगमुळे मोठ्या प्रमाणावरती नुकसान देखील झालं आहे. यामध्ये सर्वात महत्त्वाची व गंभीर बाब म्हणजे भिवरी येथे पेट्रोल पंपानजीक असणारं होर्डिंग एका घरावरती कोसळलं होतं, परंतु संबंधित होर्डिंग मालकाने हातघाईने चलाकीने तात्काळ या होर्डिंगचा सांगाडा तेथून हटवल्याची माहिती ग्रामस्थांनी आम्हाला दिली. या होर्डिंगचा सांगाडा हटवण्यात आल्यामुळे आम्हाला त्याचा व्हिडिओ उपलब्ध झाला नाही, परंतु तुम्ही समोर बघताय की जे होर्डिंग बोपगाव येथे कोसळलं आहे या होर्डिंगचा सांगाडा किती मोठा आहे. एवढं भलं मोठं होर्डिंग आणि ह्या होर्डिंगचा सांगाडा कोसळल्यानंतर किती मोठ्या प्रमाणात जीवितहानी झाली असती, परंतु या कोणत्याही गोष्टींचं गांभीर्य या होर्डिंग उभारणाऱ्यांना देखील राहिलेलं नाही. एकंदरीतच काय की पुरंदर तालुक्यातील ग्रामीण भागात उभारण्यात आलेल्या या होर्डिंगवरती कारवाई होणं गरजेचं आहे. पुरंदर तालुक्यातील ग्रामीणच नव्हे तर शहरी भागात देखील मोठ्या प्रमाणावरती बेसुमारपणे धोकादायक जीवघेणे होर्डिंग उभारले जात आहे. अगोदर देखील हे उभारलेले आहे. या होर्डिंगचा सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलेला आहे. प्रशासनाने तात्काळ पुरंदर तालुक्यातील धोकादायक जीवघेण्या होर्डिंगवर कारवाई करून ते तात्काळ हटवण्याची गरज निर्माण झाली आहे. पुरंदरकरांकडून देखील वारंवार आता ही मागणी केली जात आहे की हे धोकादायक जीवघेणे होर्डिंग तात्काळ हटवा. आता प्रशासन या होर्डिंगवरती कधी कारवाई करणार आहे हा प्रश्न मात्र उपस्थित झाला आहे. धन्यवाद.